धम्मचक्राची तुझ्या वाढवू आम्ही गती, हा तुझा झेंडा आम्ही घेतला सोबती. जय भीम.
भारतीय बौद्धजन विकास समिती आयोजित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त अनोखे अभिवादन.
महिलांची भव्य दुचाकी रॅली या उपक्रमामध्ये बहुसंख्य महिलांनी सहभागी व्हावे अशी नम्र विनंती.
दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता. स्थळ धम्मचक्र बुद्ध विहार, शाहूनगर ते भीमसृष्टी, पिंपरी चौक.
रॅलीचे मार्ग पुढीलप्रमाणे: घरकुल, स्पाइन रोड, महात्मा फुले नगर, विद्यानगर, रामनगर, दत्तनगर, मोरवाडी, अहिल्याबाई होळकर पुतळा ते पिंपरी चौक.
महिलांची भव्य दुचाकी रॅलीचे हे यंदा पाचवे वर्ष आहे. भारतीय बौद्धजन विकास समितीचे इतर उपक्रम आहेत.
जसे की वही पेन वि- संकलन व वितरण समिती, संकल्प दररोज पुष्पमाला समिती, धम्मकी पाठशाला, महाबुद्ध वंदना.
चौदा एप्रिल रोजी आपण पिंपरी येथे स्मारकाला अभिवादन करण्यास याल तेव्हा वही पेन घेऊन नक्की या ही नम्र विनंती.
आम्ही येणार, तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
जय भीम.
जय भारत.
जय संविधान.